नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभामध्ये मतदान होत आहे आणि या मतदानाचा अधिकार प्रत्येक नागरिकाला देण्यात आलेला आहे. संविधानानुसार हा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे आणि एकूण 15,53,000 मतदार आहेत. हे सर्व मतदार आज आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावत आहेत. आपल्यासोबत परभणी शहरातील जुना पेडगाव रोडवरील या ठिकाणी मौलाना रफिउद्दीन साहब आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
आज संविधान का बेहतरीन दिन है मेरे भारत के लिए. आज भारतीय ईद है और इस अवसर पर परभणी के नागरिक अपने अपने वोट का सही इस्तेमाल करके भारत की ताकत को मजबूत कर रहे हैं, महाराष्ट्र की ताकत को मजबूत कर रहे हैं. ऐसे मौके पर मैं आह्वान करता हूं कि सुबह से लेकर अब 12:30 तक बहुत अच्छा हुआ. इससे आगे भी शाम 5 बजे तक जो लोग अभी नहीं निकले हैं घर से, वो संवैधानिक रूप से आपका जो हक है उसको इस्तेमाल करने के लिए घर से निकलें और आपका जहां जहां नंबर आया है वहां जाकर वोट का सही इस्तेमाल करके हमारे रियासत को, महाराष्ट्र को मजबूत करें. ये आज का अमन वाला दिन आपके वोट के इस्तेमाल से महाराष्ट्र को मजबूत करने का दिन है और आपका हक आपके ही लिए इस्तेमाल करने की ये घड़ी है. इसके लिए इस शुभ अवसर पर सबको धन्यवाद देता हूं और ये आशा करता हूं कि आने वाले दिनों में महाराष्ट्र का भविष्य आपके वोट से अच्छा बनेगा. शुक्रिया.
विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये एक सगळे आपल्या परभणी जिल्ह्यातील परभणी विधानसभातील मतदारांना माझं आव्हान आहे की आपण आपल्या मताचा हक्क बजावला पाहिजे. हे आपल्या संविधानामध्ये आहे आणि संविधान हे सांगतं की आपण भारताचे नागरिक आहोत, त्याप्रमाणे आपण आपल्या मताचा हक्क बजावला पाहिजे. असे मी परभणी विधानसभा मतदारसंघातील व जिल्ह्यातील सर्व विधानसभातील नागरिकांना आवाहन करतो की आपण आपला थोडासा वेळ काढून आपलं मत करावं अशी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर,
सर्व नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करण्याचा अधिकार आहे आणि सज्जाद नोमानी साहेब यांनी सेक्युलर सत्ता या महाराष्ट्रात यावी म्हणून त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्यात चुकीचं काय आहे? कारण आपल्या मताचा हक आपल्याला बजावत आहे, परंतु ह्या महाराष्ट्रामध्ये काय चाललं, कसं चाललं याचा विचार करून त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं आम्ही समर्थन करतो.
धन्यवाद.
भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने अपने को मतदान का दिन दिया है. ये भारत हिंदुस्तान में अपने को एक त्यौहार के जैसा सेलिब्रेट करना चाहिए. जैसा दिवाली, ईद है, वैसा ये अपना हक है. तो सभी लोगों से गुजारिश की जाती है कि आप घरों से निकले और अपना कीमती वोट डालें. वोट डालना बहुत ज़रूरी है. वोटिंग परसेंटेज बढ़ाना बहुत ज़रूरी है. हर समाज के, हर तबके के लोगों के लिए बहुत ज़रूरी बात है. और इसीलिए हमारे साथ मौलाना साहब, रफ़ीउद्दीन साहब, अशरफ़ी साहब, समद साहब, अकरम भाई, सत्तार भाई, सीनियर लोगों के सब साथ में हैं और सब मतदान लोगों को जागरूक कर रहे हैं.
रफीउद्दीन साहब.
और दरगाह रोड परिसर, जूना पेड़गांव रोड परिसर, सब तरफ मतदान हो रहा है. और ज़्यादा से ज़्यादा करिए. शहर परभणी से जितना ज़्यादा मतदान होगा उतने अपने कॉन्स्टिट्यूएंसी में जागरूक होंगे. वो जागरूक वोटर अच्छे आदमी को चुनता है, तो जागरूक होना बहुत ज़रूरी है. धन्यवाद.
मी इंजिनियर SS Ahmad सर्व नागरिक बंधूंना विनंती करतो की आज जो 96 परभणी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया चालू आहे, मतदानाची प्रक्रिया चालू आहे, ही मतदार प्रक्रिया प्रशासनाच्या वतीनं व्यवस्थिशीर सुरळीतपणे चालू आहे आणि सर्व नागरिक उत्स्फूर्तपणे या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होत आहे.
इधर से आप.
कसल्याच प्रकारचे प्रॉब्लेम्स अशा काही निर्माण होत नाही. फक्त सर्व लोकांना एकच विनंती आहे की मतदानाची वेळ संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे, 6 वाजेपर्यंत आहे.
नाही, 6पर्यंत आहे, 6 वाजेपर्यंत
ती वेळ न जाऊ देता लवकरात लवकर येऊन सगळ्यांनी आपला संविधानाचा जो दिलेला अधिकार आहे मतदानाचा तो बजावला पाहिजे.
बजावला.
याबाबत मी कळकळीची सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद.
व सुजान मतदार बंधू भगिनींना आवाहन करण्यात येत आहे की आज मतदानाचा महत्त्वपूर्ण दिवस आहे, ज्याला आपण लोकशाहीचा उत्सव असं मानू. या उत्सवामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग नोंदवणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
ठीक आहे, ठीक आहे, बस.
तेव्हा सर्व सुजान मतदार बंधू भगिनींनी लोकशाही सक्षम करण्यासाठी आजच्या दिवशी आपण प्रत्येकाने घराच्या बाहेर पडून आपला मतदानाचा मौलिक अधिकार बजावला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करतो. आत्ताच समद भाई यांनी सांगितलेलं आहे की आपण सर्वांनी 6 वाजेपर्यंत घराच्या बाहेर येऊन मतदानाचा मौलिक हक्क जो आहे, तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला मूलभूत हक्क आहे, तो बजावला पाहिजे. आणि यामुळं होणार काय, तर लोकशाही बळकट होईल, लोकशाही सक्षम होईल आणि सर्वधर्म समभावातील जी भावना वृद्धीस लागेल व लोकशाहीला आणखी बळकट येईल.
समभाव बळकटी.
तेव्हा आपण सर्वांना पुन्हा आग्रहाची विनंती की आपण सर्वांनी मतदान करावं.
मतदान. धन्यवाद सर. आइए सर.
मैं परभणी शहर के सभी लोगों से, हिंदू मुस्लिम जितने भी लोगों से, वोटिंग का अपना एक हक है और इसको हक को अपन बहुत अच्छी तरह से निभाना है। और अभी 5 बजे तक, 6 बजे तक ये वक्त है।
6 बजे तक.
इस वक्त को ना गंवाते हुए सब लोगों से गुजारिश है कि अपना कीमती वोट अपने कैंडिडेट को जो विकास कर सके ऐसे कैंडिडेट को चुन के अपना वोट दीजिए।
धन्यवाद सर.